आज आपल्या श्रीराम उत्सव समिती 2025च्या या ठिकाणी लोगोचं स्टिकरचं जे गाड्यांवर लावण्यासाठी प्रचार प्रसारासाठी वापरण्यात येणार आहे, त्याचं अनावरण आज या ठिकाणी त्याचे अध्यक्ष दीपक भाऊ या ठिकाणी वारुळे यांच्या उपस्थितीत होत आहे. श्री
या स्वागत कमिटीमध्ये आपण सर्वजण पालखी येणाऱ्या पालख्यांचे स्वागत करतात. खऱ्या अर्थाने जे 10 दिवस पायी चालून मुंबईहून जे पदयात्री येतात त्यांचं स्वागत करणे म्हणजे ती खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे. आपण त्यांना साईबाबाचं रूप ठरतो. ती साईबाबांची सेवा करायची संधी आपल्या सर्वांना मिळाली. रामनवमी कमिटीचा अध्यक्ष हा खरोखर नामधारीच असतो. खरे अध्यक्ष या रामनवमीचे बाबाच असतात आणि बाबांची सेवा करायची संधी आपली शिर्डीकरांना जी लाभली त्यात आपण भाग्यवान आहात. आपण सगळेजण त्या गोष्टीचं स्वागत करतो. येणाऱ्या पदयात्र्यांचे स्वागत करण्यामध्ये मी सुद्धा बऱ्याच वेळेस सहभाग घेतलेला आहे. तो जो आनंद तो वेगळाच असतो. आलेले साई भक्त जेव्हा शिर्डीत येतात आणि त्याला जो गंध लागला जातो, त्याला जो प्रसाद मिळतो, तो इतका आनंदी होतो आणि प्रत्येक ठिकाणी बाहेर जाऊन सांगतो की शिर्डीमध्ये खरोखर असे शिर्डीकर आहेत का त्या येणाऱ्या पालख्यांचं स्वागत करतात आणि त्यांच्यात जो हुरूप तयार होतो, दरवर्षी पालख्यांची संख्या वाढत चालती. त्याचं खऱ्या अर्थाने स्वागत कमिटी जबाबदार आहे का त्या पालख्यांचं दरवर्षी स्वरूप वाढवत नेण्यासाठी. स्वागत कमिटीने जे जे सूचना मांडल्या त्या सूचनेचं मी 8 दिवसापूर्वीच सचिन भाऊला, बाळासाहेबांना फोन केला होता. तर मला पण त्या गोष्टीची माहिती आहे का तिथे जे कार्यकर्ते राबतात त्यांना काय काय अडचणी होती, काय काय नाही, त्याच्या सगळ्या जेवढ्या सूचना आहेत त्या सूचना 8 दिवस पहिलेच मी सगळ्या पूर्ण केल्या होत्या. त्यात आणखी काही नवीन सूचना असतील तर त्या पण आपण पूर्ण करू 100%. आणि तिथे येणाऱ्या पालखी ज्या येणाऱ्या पालख्या आहे त्या पालख्यांचं जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने स्वागत कसं करता येईल हे सगळं आपण मी तुमच्याबरोबर आहेच. आपण सगळेजण त्या गोष्टीमध्ये सहभागी होऊच. येणाऱ्या पालखींच्या लोकांचं जेवणाची व्यवस्था 5 तारखेला आदल्या दिवशी आमच्या हेडगेवार नगरचे वासी सगळे करतात. आपल्या कोणी ओळखीचे पालख्या जर असतील तर त्यांना त्या गोष्टी संपर्क करून 5 तारखेला आदल्या दिवशी सकाळी 11 वाजेपासून तर दुपारी 5 वाजेपर्यंत हेडगेवार नगरमध्ये सगळ्या पालख्यांना भोजनाची व्यवस्था असती. त्या सगळ्या पालख्यांना जर आपल्या कोणी मित्र कंपनी असेल त्यांना पण त्या गोष्टीचा निरोप द्यावा. तुम्ही सर्वजण या सगळ्या गोष्टीसाठी रामनवमी चांगली होण्यासाठी सगळेजण धावून आलेत. मी तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो आणि आपण सर्वजण 4, 5, 6 या एप्रिल रोजी येणाऱ्या पालख्यांचे जोरदार स्वागत करू आणि ती सगळी जबाबदारी आपण सगळ्यांनी घेतली. मी पुन्हा एकदा सगळ्यांचे स्वागत करतो.
जय श्रीराम. आज श्रीराम नवमी उत्सवानिमित्त या ठिकाणी आज पालखी स्वागत समितीची बैठक संपन्न झाली. मोठ्या प्रमाणावर तरुण होते आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तरुणांचा जो उत्साह होता तर तो असा होता की मला निश्चित खात्री आहे की या वर्षी जे साई भक्तांचं स्वागत होणार आहे ते ऐतिहासिक होणार आहे. मागील वर्षी आम्ही जवळजवळ 50 ते 60 हजार साई भक्तांना या ठिकाणी गंध लावून पालखीचं पूजन करून त्यांचं स्वागत केलं. या वर्षी जवळजवळ 80,000 पेक्षा जास्त साई भक्तांना या ठिकाणी गंध लावून त्यांचं स्वागत करण्याचा मानस या ठिकाणी समितीने केलेला आहे. या निमित्ताने आज या ठिकाणी आम्ही एक गुगल फॉर्म देखील या ठिकाणी सर्वांसाठी दिलेला आहे का ज्या माध्यमातून 4, 5 व 6 एप्रिल दरम्यान या ठिकाणी हा उत्सव किंवा या पालख्यांचं स्वागत त्या ठिकाणी होणार आहे. जे ग्रामस्थ आपला वेळ देऊ इच्छितात त्यांना माझी विनंती आहे की आपल्यापर्यंत हा गुगल फॉर्म जो आहे तो पोहोचल. आपण आपल्या त्याच्यामध्ये वेळ त्या ठिकाणी देऊन आपली साई सेवेची संधी या ठिकाणी उपलब्ध करून घ्यावी अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं म्हणजे या ठिकाणी साई भक्तांचं स्वागत जे आहे ते प्रत्येक कोपऱ्यातून येणाऱ्या पालख्यांचं स्वागत या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी होणार आहे. त्या त्या ठिकाणी आपण सर्वांनी उपस्थित राहावं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे येणारा प्रत्येक साई भक्त हा या ठिकाणी आमच्यासाठी साई स्वरूप आहे. त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक साई भक्ताचं स्वागत हे जोरदार, भक्तिमय आणि मग्नमय वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्यामुळे 4 एप्रिल रोजी या ठिकाणी ही सर्व स्वागताची किंवा साई भक्तांच्या या ठिकाणी स्वागताची तयारी पूर्ण झाली असेल. 4 एप्रिल, 5 एप्रिल, 6 एप्रिल हे 3 दिवस भव्य दिव्य असं या ठिकाणी स्वागताचं कार्य जे आहे ते सुरू असणार आहे. माझ्या दृष्टीने मी सांगाल तर आम्ही सर्वजण भाग्यवान आहोत की साई भक्तांची अशा प्रकारची सेवा आम्हाला करायला मिळत आहे. आणि या निमित्ताने आज या ठिकाणी आमच्या रामनवमी समितीचे अध्यक्ष दीपक भाऊ वारुळे यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही या वर्षीचा जो लोगो आहे त्याचं प्रकाशन देखील केलं, लोगो स्टिकर प्रकाशन या ठिकाणी केलं आहे की जे प्रचार प्रसिद्धीसाठी वापरण्यात येणार आहे. अशा पद्धतीने अतिशय मोठ्या उत्साहामध्ये खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही मोठ्या प्रमाणावर बैठक संपन्न झाली. मला विश्वास आहे की या वर्षीचं जे स्वागत आहे ते या ठिकाणी अतिशय जोशपूर्ण, भक्तिमय आणि मंगलमय वातावरणामध्ये होणार आहे. या वर्षी आम्ही या ठिकाणी अशी संकल्पना आहे की आमचे या ठिकाणी मार्गदर्शक या ठिकाणी बाळासाहेब आबा गोंदकर यांची सूचना होती की आपण यावेळेस काहीतरी वेगळं करायचं. मग आम्ही वेगवेगळ्या सूचना मागवल्या. त्या सूचनेतून असं जवळ आलं की या ठिकाणी ज्यावेळेस भक्तांचं स्वागत होईल त्यावेळेस शिर्डीतील प्रत्येक घटक, समाजातील प्रत्येक घटक या स्वागतामध्ये कसा सहभाग होईल यासाठी आम्ही विशेष प्रयत्न या ठिकाणी केले आहेत. यावेळेस आम्ही सर्व शिक्षक असतील, महिला असतील, त्याचबरोबर डॉक्टर्स असतील, त्याचबरोबर वेगवेगळ्या घटकातील वेगवेगळे समाजातील वेगवेगळे नेते असतील त्यांना देखील या ठिकाणी निमंत्रित करणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मूकबधीर विद्यार्थ्यांना देखील आम्ही यामध्ये सहभागी करून घेणार आहोत. अनाथ विद्यार्थ्यांना देखील या ठिकाणी सहभागी घेणार आहोत. सफाई कामगारांना याच्यामध्ये सहभागी करून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर आमचा हा उपक्रम सर्वदूर सर्व लोकांपर्यंत पोहोचवणारे सर्व पत्रकारांना देखील आम्ही या ठिकाणी निमंत्रित करणार आहोत. अशा प्रकारची रचना या ठिकाणी लावली आहे. येणाऱ्या साई भक्ताच्या प्रत्येक घटकाने स्वागत केलं पाहिजे असा या पाठीमागचा मानस आहे आणि हेच या रामनवमीचं वेगळंपण असणार आहे.
जय श्रीराम. आज स्वागत कमिटीची बैठक अतिउत्साहात संपन्न झाली. यावर्षी आम्ही साई भक्तांना कमीत कमी 80,000 साई भक्तांना गंध लावण्याचं आमचं टार्गेट आहे. मागच्या वर्षी 50 ते 60 हजार झाले होते. यावेळेस 80,000पर्यंत आम्ही साई भक्तांना गंध लावण्याचा आमचा मानस आहे. आजच्या तरुणांचा उत्साह पाहून असं वाटत होतं की रामनवमी आजच चालू झाली. या वर्षी साई भक्तांचं ऐतिहासिक स्वागत होईल अशी मी गावकऱ्यांच्या वतीने तुम्हाला ग्वाही देतो.
जय श्रीराम. रामनवमी उत्सव 2025, वर्ष 114वे. शिर्डीतली रामनवमी उत्सव हा साईबाबांनी सुरू केलेला हा रामनवमी उत्सव आहे. या उत्सवात साईबाबांचे भक्त पालखी रूपाने पदयात्रा काढत शिर्डीमध्ये येत असतात. या येणाऱ्या सर्व पालख्यांचे व साई भक्तांचे स्वागत करण्यासाठी रामनवमी उत्सव 2025 पालखी उत्सव स्वागत समिती या ठिकाणी स्थापन केली आहे. या पालखी स्वागत समितीची या ठिकाणी आज शिर्डीमध्ये बैठक संपन्न झाली. या बैठकीला शिर्डीतील सर्व युवक, ग्रामस्थ सर्व उपस्थित होते. या ठिकाणी ज्या रामनवमीसाठी साई भक्त जे पालखी रूपाने येणार आहे, त्यांचं या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने व या रामनवमी उत्सव समितीच्या वतीने स्वागत करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचं या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे. ज्याप्रमाणे शिर्डी दर्शनाला गेल्यानंतर बाबांचा एक प्रसिद्ध गंध आहे चंदनाचा, त्या गंधाला खूप मान आहे. तर त्या गंध प्रत्येक पालखीला आपण गावात प्रवेश करतानाच तो गंध लावून आपण त्यांचं स्वागत करणार आहे व बाबांचा प्रसाद त्यांना आपण पालखी प्रातिनिधिक स्वरूपात पालखीच्या अध्यक्ष व उपाध्यक्ष आपण ते समर्पित करणार आहोत. या ठिकाणी पालख्यांचं स्वागत करण्याचं जे नियोजन होतं या ठिकाणी अतिशय उत्साहात संपन्न पडलेलं आहे. जे ज्या जबाबदारी आहे प्रत्येक जबाबदारी या ठिकाणी युवकांमध्ये वाटून देण्यात आलेली आहे. यामुळे हा स्वागत उत्सव आणि रामनवमी उत्सव हा अतिशय यशस्वी व उत्साहात पार पडेल यात शंका नाही.
आज रामनवमी उत्सव 2025च्या निमित्तानं शिर्डीमध्ये येणाऱ्या साई भक्तांच्या पालखीचं स्वागत ज्या कमिटीनं केलं जातं अशी पालखी स्वागत कमिटी, या पालखी स्वागत कमिटीची बैठक आज या ठिकाणी SK palace hotel या ठिकाणी संपन्न झालेली आहे. अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शिर्डीतील ग्रामस्थ, शिर्डीतील युवक मोठ्या पद्धतीने सहभागी झाले. खऱ्या अर्थानं साई भक्तांचं स्वागत करण्यासाठी अति उत्साहामध्ये ही बैठक संपन्न झाली. भक्तांचा दिवसेंदिवस साईबाबांच्या दर्शनाकरता येण्याचा ओघ दिवसेंदिवस वाढतोय. त्याचप्रमाणे बाबांचा महत्वाचा उत्सव, बाबांनी हयात असताना चालू केलेला साईबाबांचा रामनवमी उत्सव आज परंपरेनुसार 114वं वर्ष या ठिकाणी रामनवमीचा आहे. खऱ्या अर्थानं साई भक्तांचं स्वागत करणं ही पहिली आमची शिर्डी ग्रामस्थांची या ठिकाणी ती जबाबदारी आहे. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही साई भक्तांचं स्वागत या ठिकाणी करत असतो. साईबाबांच्या गंधानं जो केशरी गंध आहे बाबांचा, त्या गंधानं लावून आम्ही या ठिकाणी स्वागत करत असतो. खऱ्या अर्थानं गेल्या 7 ते 10 दिवसामध्ये भक्त पायी पायी चालत येत असतात आणि खऱ्या अर्थानं त्यांचं शिर्डी स्वागत झालं पाहिजे अशी सगळ्यांची भावना होती. आणि खऱ्या अर्थानं ती या ठिकाणी जी कमिटी या ठिकाणी स्थापन झाली, पालखी स्वागत कमिटी, त्या माध्यमातून भक्तांचं मोठ्या प्रमाणात स्वागत होतं. साधारणपणे गेल्या एक 2-3 वर्षापासून आम्ही 50 ते 60 हजार साई भक्तांचं स्वागत या ठिकाणी करत असतो. परंतु यावर्षी आमचा मानस आहे की लाख ते 1.25 लाख साई भक्तांचं स्वागत आम्ही या ठिकाणी करणार आहोत आणि त्याची मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आम्ही नियोजन बैठक घेतली आणि त्याच्या संदर्भात विविध व्यवस्था असतील त्याचंही नियोजन या ठिकाणी झालेलं आहे. आणि आम्ही या 2025च्या रामनवमी उत्सवाचं, ऐतिहासिक रामनवमी उत्सवाचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात स्वरूप असणार आहे आणि भक्तांचं स्वरूप स्वागत सुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणात करणार आहोत. असं मी सगळ्या साई भक्तांना व शिर्डी ग्रामस्थांना या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण या समितीत येऊन मोठ्या प्रमाणात साई भक्तांची सेवा करावी, स्वागत करावं असं मी सगळ्यांना आवाहन करतो आणि धन्यवाद देतो.